आज चतुर्थी होती ना, त्यासाठी मी नाही का रात्री साबुदाणा भिजू घातलेला होता. आणि <clears throat> बऱ्याच वेळेस काय होतं, खूप जणांचे नाही का साबुदाणे चिकटच होते, तर त्यासाठी साबुदाणे नाही का व्यवस्थित भिजू घातला पाहिजे. रात्री ज्या आपण म्हणजे रात्री असो किंवा सकाळी असो, म्हणजे दोन तास साबुदाणा कसा पण भिजतो. तर भिजताना काय करायचं, आपली बोटाची कांडी राहते का त्याच्यावरती पाणी टाकायचं, त्याच्यामुळे साबुदाणा आपलं चिकट नाही होत. आणि आणि बघा मी साबुदाणा तुम्हाला पांढरा साबुदाणा बघा कसा एकदम मोकळं मोकळा नाही का भिजलेला आणि मऊ पण झालेला आहे. आणि मी ते साबुदाणा खिचडीसाठी अगोदर नाही का कूळ शेंगदाणे भाजून घेतलेले आणि त्याचे कूट काढलेलं आहे. आणि बरेच जण नाही का उकडून बटाट्याचा पण करता आणि कुटून हिरवी मिरचीचा पण करतात. तर ज्याच्या ज्याची साबुदाणा करण्याची ज्याची ज्याची पद्धत वेगवेगळी असते. मी नाही का दोन्ही प्रकारची करते, पण आज एक मी खुटमिरची साबुदाणा करू लागलेली आहे. तर मी अगोदर बटाटे कापून छान बारीक चिरून घेतलेले आहे आणि मिरच्या पण नाही का कट करून घेतलेल्या आहे. <clears throat> दोन्ही एक सोबतच परतवले. आणि नंतर ना कूट आपलं आपण जे कूट काढलेलं होतं तो पण त्याच्यामध्ये टाकला. बरेच जण लहानपणी बरं कोणी कोणी नाही साबुदाणा खाण्यासाठी नाही का उपास धरलेला आहे. आता तर असं झालेलं आहे, उपास एका जणाला राहतो खातं सारं घर. <laughs> बघा आपलं साबुदाणा बघा कसं मोकळं होऊ लागलेलं आहे. आणि त्याला चांगलं परतायचं, म्हणजे चांगलं परतायचं म्हणजे बा फुल गॅसवर नाही परतायचं. फुल गॅसवर काय होतं नुसतं कडक होतं साबुदाणा. तर नाही का मध्यम गॅस करायचा. आणि आणि कोणी कोणी नाही का याच्यासोबत दही खातं, तर आपण नाही का नुसती शेंगदाण्याची आमटी पण करायची, लई छान लागते. आणि शेंगदाण्याची आमटी करताना मिरची आणि शेंगदाणे नाही का आबडधोबडच भाजून घ्यायची, म्हणजे जास्त नाही भाजायची. बघा माझं साबुदाणा किती मोकळा मोकळा झालेला आहे.